मॅडम नमस्ते. आज फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेला आपण काय आवाहन करचाल?
नमस्कार, मी जयश्री दिगंबर आगवणे. प्रचार दरम्यान फिरत असताना फलटणची मायबाप जनता साहेबांनी केलेल्या कामाची आठवण करून देते. 2019ला पराभव होऊनसुद्धा कुठलेही पद नसताना 2020च्या कोरोना काळात कोविड सेंटर उभारून रुग्णांनी केलेली सेवा सर्वांना आठवते. दुष्काळात फलटणकरांना टँकरद्वारे पुरवलेल्या पाण्याची आज सर्वांना आठवण होते. त्यांच्या विरोधात केलेले षडयंत्र सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे आज संपूर्ण निवडणूक जनतेने हातात घेतली. याच कामाची पोचपावती म्हणून साहेबांना एकदा फलटणकरांच्या सेवेची संधी द्यावी. आपल्या फलटणमधील सर्व मायबाप जनतेस मी आवाहन करते, राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार श्री मान्य दिगंबर रोहिदास आगवणे यांना येणाऱ्या 20 तारखेला दिगंबर आगवणे अनुक्रमांक 4 यांच्या शिट्टीसमोरील बटन दाबून त्यांनी प्रचंड बहुमताने विजय करा.
धन्यवाद.
धन्यवाद.